नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार, सिद्धी संकल्प प्रॉपर्टी एक्सपर्टमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज मी नाशिकमध्ये म्हणजेच राणीनगरच्या जवळ, मुंबई आग्राच्या जवळ असा हा एक बंगला घेऊन येत आहे. जो बंगलो आहे फक्त 260 वारामध्ये हा बंगलो आहे. त्याच्या कन्स्ट्रक्शन 2700 स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. हा जो बंगलो आहे तो 2001चा कम्प्लिशन आहे. हा जो बंगलो आपल्याला विथ फर्निचर असा द्यायचा आहे. तर आपण त्याचा थोडक्यात वॉक थ्रू पाहूया. Let's go.
Nashik Ashwin Nagar जवळ राणेनगर, मुंबई आग्रा महामार्गाजवळ प्रशस्त 4 BHK bungalow, separate entry, garden, प्रशस्त parking, internal gate, prime location. Bungalow प्लॉटचा area 260 वार. Backside space, best connectivity, lobby, spacious hall, सुंदर असे interior, fully furnished bungalow. Bungalow हा फर्निचर सह द्यायचा आहे. Bungalow construction year 2001. Dining space, kitchen, L shape kitchen ओटा, देवघराची जागा, बंगलोचा built up area 2700 square feet. AC bedroom, wash basin, western washroom, भरपूर प्रकाश व खेळती हवा. फर्स्ट फ्लोअरला 3 बेडरूम आहेत. दुसरा bedroom, attached western washroom, family sitting area. तिसरा AC bedroom, attached western washroom. चौथा AC bedroom, attached western washroom. बंगलोची offer फर्निचरसह 1.75 करोड निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क सिद्धी संकल्प property expert Nisha Pawar, 9028910799.
बघितला ना बंगलो कसा वाटला? छान ना? विथ फर्निचर असा भव्य असा बंगलो आहे. हा जो बंगलो आहे त्याला अलॉटेड पार्किंग सुद्धा आहे, प्लस गार्डन पण आहे. ह्या बंगल्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा हायवेच्या जवळ आहे, सिटीच्या मध्यभागी असा हा बंगलो आहे. ह्या बंगलोची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे ना, तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. निशा पवार, सिद्धी संकल्प property expert.
अधिक property पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.